छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषदेच्या सर सर्व विभागाच्या कामकाजाचा विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी घेतला आढावा. वाशिम जिल्ह्यात वाकद इथं ग्रामविकास अधिकारीच हजर राहत नसल्यानं संतप्त सरपंचांनी ग्रामपंचायत कार्यालयाला ठोकलं कुलूप. रायगड जिल्ह्यात खारेपाट विभागात शुद्ध पाण्याची गरज भागवण्यासाठी सह्याद्री प्रतिष्ठाननं साकारलेल्या समाज उपयोगी जलशुद्धीकरण केंद्राचं उद्घाटन. बुलडाणा जिल्ह्यात संत चोखामेळा यांच्या जन्मस्थळी मेहुंदराजा इथं केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या उपस्थितीत संत महंतांचा सन्मान सोहळा. राहता प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या अंतर्गत महात्मा फुले कृषी विद्यापीठातील तीन विद्यार्थिनींची राष्ट्रीय रासायनिक प्रयोगशाळेत संशोधनासाठी झाली निवड. सातारा नगरपालिकेची शहरातली अनधिकृत होर्डिंग आणि फ्लेक्स काढण्याची कारवाई सुरूच, आतापर्यंत काढली वीस होर्डिंग्ज. आणि राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाच्या बालहक्क आयोग आपल्या दारी या संकल्पनेशी संबंधित प्रलंबित प्रकरणांची सुनावणी आणि पालघरच्या जिल्हाधिकारी कार्यालयात संपन्न.